नमस्कार, करूयात चर्चेच्या आजच्या भागात मी रवी राधादत्तराव आपले सर्वांचे स्वागत करतो. तर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. तर याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत जिंतूरचे माजी आमदार, जिंतूर सेलू मतदारसंघाचे माजी आमदार, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व विजयरावजी भांबळे साहेब यांच्यासोबत. आज आपण त्यांच्यासोबत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, त्यांचा राजकीय प्रवास, त्यांचा वैयक्तिक प्रवास जाणून घेणार आहोत. तर सर, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद, नमस्कार.
तर सध्याला विधानसभेचं जे वातावरण आहे ते तापलेलं आहे, तर कशी तयारी कशी चालू आहे सध्याला?
काय झालं, विधानसभेची मागच्या 2019ला मी माझा जेव्हा पराभव झाला आणि पराभव झाल्याच्या नंतर मीच पुन्हा विधानसभेची मी तयारी सुरू केली होती. म्हणजे पराभव झाल्यानंतर आपण खचून न जाता, जसं आपण एखाद्या सामायिक परीक्षेमध्ये आपण नापास झालो की वार्षिक परीक्षेची तयारी आपण लगेच करतो, त्या पद्धतीनं मी लगेच तेव्हापासून मी कामाला लागलेलो आहे आणि आजपर्यंतही त्या निवडणुकीच्या तयारीला मी व माझे सगळे सहकारी आम्ही आतापर्यंत कामाला लागलेलो आहे.
ओके. तर साहेब, मला एक म्हणायचं की मागच्या 5 वर्षात महाराष्ट्रानं खूप नाट्यमय राजकारण बघितलं. महाराष्ट्रामध्ये खूप नाट्यमय घडामोडी घडल्या. 2 संयुक्त पक्ष होते, 2चे 4 पक्ष झाले. जे एकमेकाचे पक्के वैरी होते आज ते पक्के भाऊ झालेले आहेत, एका ताटात जेवण करतायत. तर शिवसेना होती, शिवसेनेचे 2 गट पडले, त्या पाठोपाठ राष्ट्रवादीसोबत सुद्धा तसंच झालं. तर बरेचसे लोक सत्तेच्या लालचेपोटी सत्तेमध्ये जाऊन मिसळले. तर तुम्ही अजितदादा यांच्यासोबत जाण्याचा निर्णय न घेता शरद पवार साहेबासोबतच का राहण्याचा निर्णय घेतला, यामागचं काय कारण आहे?
ते काय झालं ॲक्च्युली, दादाचे आणि माझे संबंध सगळ्या महाराष्ट्राला माहीत होते. जिंतूर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माझे आणि अजितदादाचे काय संबंध आहेत सगळेच माहीत होते.
हम्म, हम्म.
आणि सुरुवातीला अजितदादांनी मला सहकार्य केलं, याच्यात तर काही लपवायची काही गोष्टच नाही.
हम्म,
परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये ह्या मागच्या एक वर्षापूर्वी ज्या घडामोडी झाल्या
हम्म.
आणि घडामोडीमध्ये अजितदादाचा जो निर्णय त्यांनी घेतला
हम्म, हम्म.
त्या निर्णयाला आम्ही सहमत याच्यामुळे नव्हतो की आज पवार साहेबांसारखा एक योद्धा ज्यांचं आज 85 वर्षे आहे,
हम्म, हम्म. हम्म.
आज त्यांच्या वयाची त्यांच्या तब्येतीची जर आपण सगळ्यांनी जर पाहणी केली आणि ह्या वयामध्ये जर एक नेता संपूर्ण महाराष्ट्रासाठी धडपडत असेल,
हम्म,
त्यांचं वय, त्यांच्या कामाची पद्धत, जो महाराष्ट्र त्यांनी पवारसाहेबांनी घडवला
हम्म.
आणि अशा संकटाच्या काळामध्ये आपण पवारसाहेबाला सोडलं नाही पाहिजे, अशी माझी वैयक्तिक माझी भावना होती.
हम्म. हम्म. हम्म.
व माझ्या सगळ्याच मतदारसंघातल्या जनतेने आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण पवारसाहेबांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि साहेबांना अडचणीच्या काळात धोका न देता आपण त्यांना साथ दिली पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आणि पवारसाहेबांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे राहिलो.
अच्छा, तुम्हाला वाटलं नाही का की सत्तेत जाऊन सत्तेचा फायदा घ्यावा, जो काही सत्तेपासून मिळणारा लाभ आहे तो घ्यावा? जेव्हा तुम्ही आमदार होता तेव्हा महाराष्ट्रामध्ये आपल्या विचारधारेचं सरकार नव्हतं, तर आता जेव्हा आपल्या विचारधारेचं सरकार किंवा दादाला एक संधी चालून आली होती तेव्हा त्या संधीचा फायदा घेऊन एक राजकीय वाढसुद्धा करून घेता आली असती, पण ती न करता तुम्ही शरद पवार साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. यामागचं तुमचा विचार काय होता?
काय असते, एक आर्थिक बाजूचा विचार माणसाने कधी मी जीवनात कधी केला नाही आणि मी अनेक चढ उतार संघर्ष या मागच्या 23 वर्षात मी सगळ्या त्या प्रक्रियेतून बाहेर निघलेलो आहे. आणि थोड्या सत्तेमुळं काही आपल्या वैयक्तिक फायद्यामुळं, आर्थिक फायद्यामुळं आपण मतदारसंघातल्या जनतेचा कुठं विश्वासघात नाही करायचा. जो हा महाराष्ट्र फुले, शाहू, आंबेडकर, शिवरायांचा महाराष्ट्र आहे, एक विचारधारेनं हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आपला मतदारसंघही तसाच एक विचारधारेनं उभा राहिलेला आहे. ती विचारश्रेणी मला मान्य नव्हती. आणि दादा ज्या पक्षासोबत अलायन्स झालं, म्हणजे भाजपसोबत दादा गेले, हे तर अजिबात मुळातच मला आवडलं नाही ते. म्हणून मी कधी असं आर्थिक आणि शॉर्टकट राजकारणाचा मी कधी विचार नाही केला. आणि पुढे भविष्य आपल्या मतदारसंघातलं जनतेचं भविष्य कशामध्ये आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी दादांसोबत मी जायचं टाळलं.
अच्छा साहेब, आता तुमच्याबद्दल आम्हाला बऱ्याचशा चर्चा ऐकायला मिळतात, आमच्या वडीलधाऱ्या लोकांकडनं बऱ्याचशा चर्चा ऐकायला मिळतात. तर आम्हाला असं ऐकायला मिळालं की तुमचं टोपण नाव आहे मतदारसंघामध्ये, तुम्हाला बिच्चू भांबळे म्हणून ओळखलं जातं. तर आम्हाला आवडेल ते नेमकं नाव कसं पडलं आणि त्या नावामागचा नेमका इतिहास काय आहे हे जाणून घ्यायला.
काय झालं, लहानपणी सगळ्यांचंच काही ना काही टोकन नाव असतं.
हां हां हां
माझं बिच्चू होतं, कोणाचं राजू असते, कोणाचं गोलू असते. एक घरामध्ये काय असते की लाडानं जसं एखाद्याचं नाव ठेवलं जातं तसं लाडका म्हणावं.
हां. हं. हं, हं.
तर घरच्या सगळ्यांचं मी लाडका होतो, सगळ्यात लहान होतो, म्हणून आमची आई असेल, वडील असतील, आमच्या बहिणी असतील, म्हणून त्यांनी तसं माझं नाव टोकन ठेवलं होतं.
हां. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
सगळ्यात लहान आहे बाबा घरचा, म्हणून माझं नाव त्या ठिकाणी बिच्चू ठेवलं.
हां, हां.
त्याच्यामागे काही फार असं काही राज नाही की या नावामागे काहीतरी राज असेल, असं काही हेतू नसावा.
अच्छा. मध्यंतरी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती, तर त्यात तुम्ही असं म्हटले होते की हा विजय भांबळे नाही, हा बिच्चू भांबळे. तर आम्हाला म्हणजे विजय भांबळे आणि बिच्चू भांबळे ह्या एक दोन वेगळ्या पर्सनॅलिटी आहेत आणि यामध्ये फरक काय?
काय झालं, ती जी ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ती मी व्हायरल, मी स्वतःचा माझा आवाजच नाही ती, ती कोणतरी डब केली आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल केली.
हां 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 हां
ॲक्च्युली ती माझ्या स्वतःचा आवाज नाही आणि कोणीतरी ते मिस केलं असेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
हां हां
मी वैयक्तिक तसं कुठंच बोललो नाही.
Okay okay. तर आता सध्या एकंदरीत आपण आपल्या जिंतूरच्या राजकारणाची परिस्थिती जर बघितली तर आपण महाराष्ट्र लेवलला जर बघितलं तर शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे अलायन्समध्ये आहेत, युती धर्म पाळत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात. पण हे कुठेतरी आपल्याला जिंतूरच्या राजकारणामध्ये बघायला मिळत नाही. जे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि तुम्ही जे आहात ते सोबत लढत नाहीत. आणि जर यदाकदाचित जर असं झालं, इथलं तिकीट जर काँग्रेसला जर सुटलं तर तुमचं राजकारण काय असणार? तुमच्याकडं प्लॅन बी तयार आहे का?
काय झालं मुळात काय की काँग्रेस जिंतूर मतदारसंघातली जी जुनी काँग्रेस आहे, मूळ काँग्रेस, त्याच्यामध्ये जिंतूर तालुक्यातील माझे सहकारी माजी नगराध्यक्ष प्रतापरावजी देशमुख असतील,
हं, हं. हं.
या ठिकाणी गणेशरावजी काजळे असतील,
हं, हं.
देशमुख म्हणून आमचे एक सहकारी आहेत, इकडं हेमंतराव आदळकर आहेत सेलूमध्ये.
हं, हं. हं, हं.
ही जुनी काँग्रेस आहे आणि ही सगळी काँग्रेसची मंडळी ही माझ्यासोबत आहे आता महाविकास आघाडीचा धर्म म्हणून.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
जिल्ह्याचे नेते आदरणीय वरपुडकर साहेब असतील, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते आम्ही सगळे सोबत आहेत.
हं, हं, हं. हो. हां, हां.
आणि मला वाटतं की 60-70% काँग्रेस ही माझ्यासोबत आहे आज, महाविकास आघाडीसोबत आहे.
हं, हं, हं.
राहिला प्रश्न उमेदवारीचा. आता उमेदवारीचा हा निर्णय आदरणीय पवारसाहेब आमच्या पक्षात निर्णय घेतील
हं, हं.
आणि इथं काँग्रेसचा क्लेम याच्यामुळं या ठिकाणी नाही की मागच्या वेळेस जे इलेक्शन झालेले आहे त्याच्यात काँग्रेस लढलीच नाही.
हं. हं, हं. हं, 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 हं.
इथं भाजप वर्सेस राष्ट्रवादीची लढत झालेली आहे.
हो, हं, हं.
मी मागच्या वेळेस आमदार होतो आणि माझा 1800 मतांनी पराभव झालेला आहे.
हं. हं, हं.
तर मग काँग्रेस या ठिकाणी क्लेम करू शकत नाही. जरी त्यांनी क्लेम केला असेल तरी त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे.
हं, हं, हं. हं, हं.
पण मला खात्री आहे की ही जागा नक्कीच आम्हाला महाविकास आघाडीला सुटेल अशा प्रकारचं एक म्हणजे पक्ष लेवलवर चर्चा आमची झालेली आहे.
हं. ओके, ओके. हं, हं, हं.
तर साहेब, आता लहानपणापासून घरात तुमच्या राजकीय वातावरण, महाराष्ट्रातलं दिग्गज नाव माणिकराव भांबळे साहेब, तर संपूर्ण मीटिंग म्हणा किंवा जे घरातलं वातावरण आहे ते राजकीय असेल, तर तुम्ही असं लहानपणी अगोदर डिसाईड केलेलं होतं की आपल्याला राजकारणातच जायचं का असा काही प्लॅन दुसरा काही होता, डॉक्टर, इंजिनियर किंवा दुसरं आर्किटेक्चर वगैरे काही व्हायचं?
ते काय झालं माझ्या, म्हणजे मी 1998ला मी जेव्हा वडिलांचं जेव्हा मंत्री होते त्याच्यानंतर बाबांनी थोडंसं राजकारणामध्ये वयाची मर्यादा म्हणा, काँग्रेसचं एकीकडे असं होतं की ज्याला काँग्रेसनं तिकीट दिलं त्यांनीच इलेक्शन कंटेस्ट करायचं, अशी एक जुनी परंपरा होती.
हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
मधल्या काळात वडिलांना उमेदवारी भेटली नाही म्हणून वडील शांत राहिले, त्यांनी काही कुठली बंडखोरी केली नाही.
हं, हं. हं, हं, हं.
एक विचारधारा होती काँग्रेसची, त्यांनी काँग्रेसचं सोबत राहिले.
हां, हां, हां. काम केलं.
नंतर 1998 साली मला अनेक तरुण सहकारी, माझे मित्र, त्यांनी सांगितलं की आपण आता समाजकार्यात पुढे आलं पाहिजे, वडिलांचा वारसा तू चालवला पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि माझ्यासोबत 10-15 जे माझे मित्र होते त्यांनी मला प्रोत्साहन दिलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि माझी इच्छा होती की जनतेचे कामं करावे, लोकांना सुखादुखात आपण मदत करावी.
हं. हं, हं.
मग मी 2000 साली नगरपालिकेचं निवडणूक लढवली आणि पहिल्या वेळेस मी नगरसेवक झालो.
हं, हं. हं, हं.
आणि नगरसेवक झाल्यानंतर मी त्या प्रभागामध्ये खूप काम केलं, वार्डामध्ये.
हं, हं. हं.
आणि ते काम असं होतं, लोकाला पिण्याचं पाणी नसेल तर लगेच तिथं नळ कनेक्शन देऊन टाकायचं.
हं, हं, हं.
एखाद्या घराचे बांधकाम परमिशन मिळत नसेल तर लगेच बांधकाम परमिशन द्यायची.
हं, हं.
एखाद्या घरासमोर लाईट बंद असेल तर त्याला लाईट बसवून द्यायचं.
हं, हं.
आणि त्या कामात मला इतका आनंद वाटला नगरपालिकेच्या काळात की बा आपल्यामुळं लोकाला काहीतरी मदत व्हायली, लोकांसाठी काहीतरी काम करायला.
हं, हं. हं. हं, हं.
मग तेव्हापासून मी सगळ्याच नवीन वार्डातल्या लोकांनी, तालुक्यातल्या लोकांनी मला सांगितलं की आता मतदारसंघात आपण पुढं आलं पाहिजे.
राजकारणामध्ये. हं, हं, हं.
आणि तेव्हापासून मी सक्रिय झालो.
राजकारणामध्ये सक्रिय झालं. तर राजकारणामध्ये सक्रिय होण्याच्या पहिले तुमचे असे वैयक्तिक काही स्वप्न की बाबा आपल्याला तुम्ही दिसायला सुद्धा हँडसम आहात, तर ॲक्टर, फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाण्याचं असं काही?
नाही, ती कन्सेप्ट नाहीच. मी पहिल्यापासून फार काही त्या विषयात मी गेलोच नाही.
हां, हां, हां.
ज्या रस्त्यानं जायचंच नाही ते रस्ता बघायचंच कशाला, म्हणून ते रस्ता बघितलाच नाही आपण.
<chuckles> अच्छा, अच्छा. जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या नावामागचा असा काही फार मोठा इतिहास नाही, पण तुमच्याबद्दलचे जे किस्से आहेत ते संपूर्ण तालुक्यात, गावागावातल्या कट्ट्यावर वगैरे होत असतात. तर आम्ही तुमच्याबद्दलचे बरेचसे किस्से ऐकलेले आहेत. तर त्या किस्स्यामध्ये आणखी एक किस्सा म्हणजे तुमच्या लग्नाबद्दलचा किस्सा आहे. तर नेमकं त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल की बाबा तुमचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे?
लव्ह मॅरेज होतं माझं, माझ्या मिसेसचं दोघांचं लव्ह मॅरेज होतं.
हां, हां. तर नेमकं मग तुम्ही भेटले कुठं, कसे भेटले त्याबद्दल सांगा.
आणि आता ते खरं बोलता ॲक्च्युली लहानपणच्या गोष्टी आम्ही दोघांचे आमचे घरं समोरासमोर होते. थोडंसं आमच्या दोघांची मैत्री झाली. मैत्री झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आमचं जे काही संबंध म्हणा, त्याला आपण काय म्हणूया, प्रेमाचे संबंध आमचे त्या ठिकाणी झाले. आणि मला माझी पत्नी आवडली आणि तिला मी आवडलो, म्हणून दोघांनी, आमच्या वडिलांनी दोघांनी, माझे वडील असतील, तिचे वडील असतील, माझ्या मिसेसचे, दोघांनी चर्चा केली आणि आम्ही दोघे एका समाजात होतो आणि मग आम्ही दोघांनी मॅरेज केलं.
अच्छा. आणि त्याचप्रमाणे आता म्हणजे तुमची ओळख घर एकमेकांच्या समोर असल्यामुळे झालेली, तर शाळा कॉलेजेसचं शिक्षण वगैरे कुठं झालेले आणि विद्यार्थी अवस्थेतील काही किस्से, काही आठवणी?
नाही, काय झालं ॲक्च्युली मी DSM college जिंतूरला शिकायला होतो आणि माझी मिसेस तिकडं 10वी 11वीला ज्ञानेश्वरी शाळेमध्ये शिकायला होती. नाही, किस्से म्हणल्यापेक्षा एखाद्या गॅदरिंगचा कार्यक्रम असला तर गॅदरिंगच्या कार्यक्रमाला आम्ही मुद्दाम जायचो आणि जे काही गॅदरिंगचे कार्यक्रम असते ते कार्यक्रम आम्ही आवर्जून जाऊन बघायचो आणि ते गॅदरिंगच्या कार्यक्रमाचा आनंद एक वेगळा असतो.
हां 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 हां
एक तर विद्यार्थी दशकामध्ये जे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तो खूप गॅदरिंग महत्त्वाची असते आणि त्या निमित्ताने आम्ही गॅदरिंगमध्ये जायचो, थोडंसं बसायचो, त्या गोष्टीचा आनंद आम्ही घ्यायचो. मग ते संबंध तेव्हा झाले.
अच्छा. तर आता तुमच्यासोबत 2019ला जी काही निवडणुका झाल्या, तर त्या पहिले तुमचे जे काही अगदी विश्वासू कार्यकर्ते होते त्यांनी तुमची साथ सोडली, तर यामागचं नेमकं कारण काय? त्यांच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या तुमच्याकडनं पूर्ण झाल्या नाही, तर खूप जवळचे म्हणजे जेणेकरून आपण अशी अपेक्षासुद्धा करू शकत नाही, ते तुम्ही त्यांच्याशिवाय आणि ते तुमच्याशिवाय अधुरे होते, पण त्यांनी तुमची ऐन निवडणुकीच्या तोंडावर साथ सोडली, तर यामागचं नेमकं कारण काय होतं?
साथ माझी सोडली 2019ला, पण मी आमदार होण्यापूर्वी मी स्वतः कुठलंच पद घेतलं नाही. पक्षाचं जर पद जर सोडलं, जिल्हा अध्यक्ष म्हणा, तालुका अध्यक्ष किंवा नगरसेवक, हे पदं जर सोडून जे काही पदं मागच्या 22-23 वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांनी पक्षावर विश्वास टाकला आणि अनेक कार्यकर्त्याला निवडून दिलं. मी आमदार होण्यापूर्वी अनेक कार्यकर्ते जिल्ह्याच्या पदावर बसवले, पक्षांनी बसवलेत, तर मी सुद्धा लक्ष घातलं, जनतेने त्याला सहकार्य केलं. म्हणून मला एवढं सांगायचं की बा मी आमदार होण्यापूर्वी मी त्यांना मोठं केलं. एवढं करूनसुद्धा काही लोकांना त्या ठिकाणी काही गोष्टी आवडल्या नसतील, ते मग बाजूला गेले.
अच्छा.
साधारणतः आपण महाराष्ट्रामध्ये दुसरीकडचं जर राजकारण जर बघितलं आणि आपल्या जिंतूरचं राजकारण जर बघितलं तर थोडीसा वेगळेपणा आढळून येतो. तर दुसऱ्या ठिकाणी काय होतं ना, जे काही राजकीय विरोधक आहेत ते राजकारणापुरते विरोधक असतात. ते एकमेकांच्या राजकारणाच्या व्यतिरिक्त त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध, एखादं शुभकार्य असलं तर शुभकार्याला जाणं, भेटणं, ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. पण आपल्या जिंतूर मतदारसंघात जी काही राजकीय वैमनस्य हे जरा मोठ्या प्रमाणात आढळून येतं. तर असं तुम्हाला वाटत नाही का की बाबा राजकारणापुरता हा विरोध राहायला पाहिजे आणि यामागचा नेमका इतिहास काय आहे?
तुम्ही एक गोष्ट बघा, मागं दाभा डिग्रसच्या रस्त्याचं उद्घाटन होतं,
हां. हं, हं.
त्या उद्घाटनामध्ये तेव्हाचे आणखीन तुम्ही व्हिडिओ बघितले पाहिजे.
हं, हं.
माझं भाषण बघा तेव्हाचं काय होतं
हं, हं, हं.
आणि समोरच्यांचं भाषण काय तुम्ही एकदा ते पण एकदा बघितलं पाहिजे.
हां, हां.
म्हणजे त्या कार्यक्रमाला मी स्वतः स्थानिक आमदारांचं त्या ठिकाणी नाव घेतलं,
हं.
आपण सगळे मिळून ह्या मतदारसंघाचा विकास केला पाहिजे अशी भूमिका मी त्या दिवशी त्या कार्यक्रमात मांडलेली आहे.
हं, हं, हं.
तो व्हिडिओ माझा आणखीन आहे ते.
हं, हं. हं, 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 हं.
ठीक आहे, राजकारण हे 8 दिवसाचं आहे, पण आपल्यामुळं कोणामुळं जर ह्या मतदारसंघाचं नुकसान होत असेल तर मी अजिबात त्या गोष्टीला मी सहमत नाही.
हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि कुठल्याच विकास कामाला आत्तापर्यंत मी कधीही विरोध केला नाही. त्यांनी एखादं विकास काम
पर तुमच्यावर नेहमी वारंवार आरोप केले जातात की तुम्ही जेव्हा आमदार होता आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा इथं ग्रामीण स्थानिक विकास करण्यासाठी तुम्ही पत्र द्यायचे की माझ्या सहीशिवाय इथं कामं येऊ नये, असे वारंवार आरोप केले जातात तुमच्यावर. तर याबद्दल काय?
एकही पत्र तसं माझं दाखवा की मी कुठं विकास कामाला विरोध केला.
हां, हां. हं.
उलट आता तुम्ही विषय काढला म्हणून मी सांगायलो की मागच्या एक महिन्यापूर्वी जिंतूर तालुक्यात 25 ग्रामपंचायत कार्यालय मंजूर केले होते शासनाने.
हं, हं. हं, हं. हं.
<clears throat> तर ते ग्रामपंचायत कार्यालय सगळे रद्द करा असं पत्र स्थानिक आमदारांनी दिलं.
हं. हं. हं, हं.
माझं पत्र असं कधीच नाही आलं की ह्या गावचं काम करू नका, हे विकास करू नका, हे रोड रद्द करा, ही MECBचं काम करू नका, असं पत्र माझं की कधीच दिलं नाही.
हं. हं, हं. तर परत एक या आरोपाच्या सिरीजमध्ये आणखी एक तुमच्यावर आरोप लागतो आणि तो सगळ्यात महत्त्वाचा आरोप. तुम्ही जेव्हा आमदार असताना आपला जो परभणी जिंतूरचा जो महामार्ग आहे, तर या महामार्गामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक अडचणी निर्माण केल्या. ज्या ठिकाणी तो 2-3 वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे होता त्या ठिकाणी त्याला 5-6 वर्षे लागले. तर हा आरोप तुमच्यावर वारंवार होतो आणि यामागचं म्हणजे राजकारण किंवा सत्यता काय आहे?
जिंतूर परभणीच्या रस्त्याला 7 वर्ष लागली, 3 कॉन्ट्रॅक्टर बदलले.
हां. हं, हं, हं.
पहिला कॉन्ट्रॅक्टर होता, त्या पहिला कॉन्ट्रॅक्टर तो तेलंगणामधला एक खासदार होता काँग्रेस.
हं. हं, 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 हं.
देशाच्या ईडीने त्याची कारवाई सुरू केली.
हं.
तो कॉन्ट्रॅक्टर मग मध्यंतरी त्यांनी सगळी कामं सोडून दिली.
हं, हं, हं.
या रस्त्यावरती मी अनेक वेळेस जाताना अनेक त्या कॉन्ट्रॅक्टरला मिटिंग घेतल्या, अधिकाऱ्यांशी मी लेखी पत्रव्यवहार केला की रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हे जिंतूर परभणीचाच विषय नाही, असे अनेक महाराष्ट्रातले कामं आहेत की त्याला 5-5 वर्ष लागली काम करायला.
हं, हं. हं, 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 हं.
ठीक आहे ना, इथं जर 5 वर्ष लागले तर जिंतूर परभणी ते गंगाखेड त्याला 4-5 वर्ष लागली, तुमचं परभणी ते वसमत त्याला 3-4 वर्ष लागली.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आजही महाराष्ट्रातले कामं 4-4 5-5 वर्ष रखडलेली.
हं.
याला काही आम्ही दोषी नाहीत. एक तर एक केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे भाजपचं, राज्यामध्ये सरकार मागं भाजपचं होतं, सगळे मंत्री त्यांचे आहेत आणि मी कसं काम रोखणार, माझं कोण ऐकणार तिथं?
हं, हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
शेवटी अधिकाऱ्याला एखादा राजकीय नेता ज्याला आपण म्हणू सत्ताधारी, त्याचा अधिकारी ऐकते ना माझं ऐकण्यापेक्षा.
हं. हं. बरोबर.
तर अशा पद्धतीनं काही चुकीचे माझ्यावरती आरोप केले, त्याच्यात काही फार तथ्य नाही.
अच्छा. साहेब, तुम्हाला नेमकं जेवणामध्ये काय खायला आवडतं आणि तुम्हाला स्वयंपाकामधले काही हां.
नाही, मला साधं खरं बोलतो मी संध्याकाळी बेसन, भाकर, दूध हे जुनी म्हणजे आवड मला पहिल्यापासूनच आहे आणि मस्त जेवण जाते दाबून ते.
हां, हां. हं, हं, हं. स्वयंपाक कधी बनवलेला आहे? कधी बनवता?
स्वयंपाक नाही, फक्त मी चहा आणि कधी पोहे केले बस.
अच्छा. तर आपण थोडासा एक विचार केला तर जे काही तुमच्या मिसेस आहेत त्या राजकारणामध्ये फारशा ॲक्टिव्ह नाहीत. प्रेक्षाताई ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, पण त्या आणखी ॲक्टिव्ह झालेल्या नाही आहेत. तर यामागचं कारण काय?
काय मिसेस पण माझी कधी कार्यक्रमाला अटेंड करणं, महिलांचे लग्न कार्य ती पण असती.
हं. हं, हं. हं, हं.
आणि मुलीला आणखीन जास्ती आवड होती प्रेक्षाला, तिला वाटलं मला बी पुढे काम करायचं म्हणून तिनं बऱ्यापैकी प्रेक्षानं सुरुवात केली आणि संपूर्ण मतदारसंघात आता ती लोकांमध्ये तिची एक ओळख त्या ठिकाणी तिने स्वतः निर्माण केलेली आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आता
Okay, okay. तुम्ही जेव्हा आमदार होता तेव्हा तुमचं एखादं काम होतं, तुमचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता तो कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळं तो तुम्हाला पूर्ण करता आला नाही आणि आता आमदार झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्ही असं ते एखादं काम कराल, असं एखादं काम आहे का तुमच्याकडे की जे स्वप्नातलं काम आहे, ड्रीम प्रोजेक्ट?
काय झालं, जिंतूर मतदारसंघ हा
हां.
70,000 लोक आपले बाहेरगावी कामाला गेलेत आज जिंतूर सेलूमधले, पुणे, मुंबई, नाशिक, ठाणे, परभणी,
हां, हां. हं, हं. हं, हं, हं. हं.
याचे अनेक कारण आहेत.
हं.
आता हे स्थलांतर जर थांबवायचं असेल तर ह्या मतदारसंघात पहिलं काम करणं गरजेचं ते सिंचन करावं लागते.
हं. हं, हं, हं.
ते सिंचन जर आपण या मतदारसंघात केलं,
हं. हं.
जे शेतीतलं दरडोई उत्पन्न आहे ते जर वाढलं
हं, हं, हं.
तर आमच्या शेतकऱ्यांची मुलं हे बाहेरगावी कामाला जाणार नाहीत.
जाण्याची. हां.
त्याचं एक उदाहरण सांगतो.
हं, हं.
येलदरी धरणाच्या खाली आपली पूर्णा नदी आहे.
हं, हं.
पूर्णा नदीवरती अनेक आपले शेतकरी आहेत, अनेक गाव आहेत आपले, 10 ते 12 गाव आहेत.
हं. हं, हं.
त्या 12 गावच्या शेतकऱ्यांचा प्रचंड एक मोठा ज्वलंत प्रश्न होता की त्या नदीपात्रावरती बॅरेज झाले पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं.
मी 15 वर्षापूर्वी प्रचंड मेहनत घेतली, मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आणि 3 बॅरेज त्या ठिकाणी आम्ही बांधले सरकारकडून.
हं, हं. हं. हं, हं.
आता त्या 3 बॅरेजचं पाणी जवळपास 9 किलोमीटर पाणी थांबते त्या ठिकाणी, आणि त्या 9 किलोमीटर पाणी जे थांबलेले ते सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात जाते आणि लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आणि त्या गावातील शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न वाढलं.
हं, हं, हं. हं. व्यवस्था झाली. हं. हं. हं, हं.
आज ते शेतकरी आज सुफलाम सुफलाम झाला.
हं.
त्याच धर्तीवर संपूर्ण मतदारसंघातले जेवढ्या नद्या असतील, छोटे वडे असतील, मोठाले आपले उजवा काला म्हणू आपण, जसं येलदरी धरणातून उजवा काला व्हावा अशी अनेक वर्षापासून मागणी आहे.
हं. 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 हं, हं. अगदी. हां.
सेलू तालुक्यामध्ये सुद्धा एक्सप्रेस कॅनल झाला पाहिजे, तिकडे 16 गाव आहेत, डासाळा त्या साईडची, तिकडे एक शेतकऱ्यांची मागणी आहे.
हं, हं. हं, हं.
करपरा आहे, दुधना नदी आहे, त्याच्यावरती बॅरेज झाले पाहिजे, कोल्हापुरी बंधारे झाले पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं काम आहे.
महत्त्वाचं. हां, हां.
तर ते मला पुढच्या काळात मला करायचं, मला मागंच करायचं होतं, काही प्रमाणात मला यश भेटलं एक 15-20%, पण आणखीन 70-80% हे कामं करणं गरजेचे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि जर जनतेने मला काम करण्याची संधी दिली तर सगळ्यात पहिलं काम मी हातात घेणार आहे ते सिंचनाचं काम घेणार आहे.
हं, हं. ओके. तर म्हणजे जर आता संधी पुढच्या जर 2 महिन्यात जर तुम्हाला जर आमदार म्हणून काम करण्याची संधी जर भेटली तर सिंचनाच्या मुद्द्यावर तुम्ही काम करणार.
पहिलं प्राधान्य राहील माझं ते.
साहेब, आता गावामध्ये आपण जेव्हा कट्ट्यावर चर्चा चालतात तर असे चर्चा निघतात की बाबा अजित पवार साहेब जे भाजपसोबत जाऊन मिळाले किंवा त्यांनी सत्तेमध्ये सामील झाले, यामागं कुठेतरी शरद पवार साहेबाचा हात आहे, अशा रुमर्स चर्चा वगैरे होत असतात गावामध्ये. तर यावर तुमचं मत काय आणि तुम्हाला वाटतं का अजित पवार साहेब परत शरद पवार साहेबाकडे परत येतील म्हणून?
आता काय ती आता आज मी काही सांगू शकत नाही.
हां, हां.
पुढच्या घडामोडी राजकारणाच्या का केव्हा काय होईल हे पाय, खेळामध्ये आणि राजकारणामध्ये केव्हा काय होईल सांगता येत नाही.
हं, हं. हं. हं,
आज दादांनी निर्णय घेतला, आज तर दादा ते भाजपसोबत आहेत.
हं, हं.
आता उद्याच्या घडामोडी काय होतील निवडणुकीच्या नंतर ती तेव्हाची तेव्हा घडामोडी होतील, आज काही आपण सांगणं योग्य नाही.
अजित पवार साहेब तुम्हाला असं वैयक्तिक वाटतं का परत यायला पाहिजे किंवा येतील?
आता तो व्यक्ती त्यांचा प्रश्न आहे, आपण बोलण्यापेक्षा त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे.
अच्छा, अच्छा. मी मागे आपले विद्यमान आमदार मेघनाताई बोर्डीकर यांचा इंटरव्ह्यू घेतला होता, तर तेव्हा मी त्यांना हा प्रश्न विचारला होता, आवर्जून प्रश्न विचारलेला होता, जेव्हा जिंतूर सेलू मतदारसंघाचा विकासाचा मुद्दा येईल तर तेव्हा तुम्ही विरोधकासोबत हात मिळवून काम करायला तयार आहात का? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही काम करायला तयार आहोत, पण त्यांनी तुमच्यावर एक आरोप केला की आम्ही जे विकास कामं आहे त्याच्यासाठी पत्र देत नाहीत, हे कामं होऊ नयेत म्हणून. हाच प्रश्न तुम्हाला सुद्धा इथं विचारतोय की जर जिंतूर सेलू मतदारसंघाचा विकासाचा जर मुद्दा आला तर तुम्ही विरोधकासोबत मिळून काम कराल का?
नाही, विकासाला आमचं कधीच विरोध नाही. त्यांनी एखादं काम आणलं आम्ही स्वागत करू, काय अडचण नाही.
हं, हं. हं, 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 हं.
आम्ही एखादं काम मंजूर केलं त्यांनी स्वागत करायला पाहिजे.
हं, हं, हं.
विकास कामाला माझा विरोध राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
हं. अच्छा. आपली समाजप्रथा जी आहे, समाज जो पुरुषप्रधान समाज आहे, कुठेतरी एक पुरुषाचं वर्चस्व असल्यासारखं असतं. तर मागं जो 2019मध्ये तुम्हाला एका महिलेकडून पराभव पत्करावा लागला, तर यावर म्हणजे जो काही एक पुरुषाचा मेल इगो वगैरे असतो तो हर्ट झाला किंवा एक खालीपणा वाटला, असं काही तुमच्यासोबत झालं?
नाही, काय झालं ॲक्च्युली देशामध्ये अनेक निवडणुका तुम्ही सगळ्यांनी बघितल्या, तुम्ही बघितल्या, मी बघितल्या.
हं, हं, हं.
इमर्जन्सीमध्ये स्वर्गवासी इंदिराजी गांधीचा पराभव झाला होता, त्या महिलाच होत्या ना, एका पुरुषाने त्यांना पाडलं होतं.
हं. हं, हं, हं. हो. हं, हं.
अशा अनेक गोष्टी आहेत की महिलांनी पुरुषाला पाडलं, पुरुषांना महिलाला पाडलं, आणि मला एखाद्या महिलेला पाडलं तर त्यात काय वेगळं आहे.
हं, हं.
ठीक आहे, आता मग मीच कुठेतरी कमी पडलो असेल, लोकांनी मला एक मान्य नाही केलं, माझं काही चुकलं असेल तर ती चूक दुरुस्त करून पुन्हा एकदा आपण मैदानात उतरलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. रिंगणात उतरायचं. हं, हं. तर एक आवडता अभिनेता अभिनेत्री कोण आहे?
खरं बोलतं आमिर खान माझा आवडता हिरो आहे,
हां. अभिनेत्री?
जुही चावला.
अच्छा. आणि एक शेवटचा कुटुंबासोबत सगळ्या फॅमिलीसोबत बघितलेला चित्रपट, आवडता चित्रपट?
एक दुजे के लिए पाहिलं होतं,
अच्छा. कधी बघितला होता शेवटला?
त्याला एक 2-3 वर्ष झाले असतील.
अच्छा, अच्छा. थिएटरमध्ये जाऊन बघता का फक्त घरी फॅमिलीसोबत?
कधी औरंगाबाद, कुठे मुंबई असं गेलं तर.
हं, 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 हं. तर या सगळ्या जिंतूर तालुक्याचा, सेलूचा जो काही राजकीय कारभार सांभाळत असताना तर कुटुंबाला वेळ वगैरे कसं, सुट्ट्या एन्जॉय करणं याच्यासाठी काही प्लॅन वगैरे करता?
ॲक्च्युली काय असते की 3-4 महिन्याला थोडंसं फॅमिलीसोबत मी, माझी मुलगी, मुलगा, मिसेस, आम्ही 5-7 जणं आम्ही एक 4-5 दिवसाचा टूर आपला जाऊन यायचं आणि थोडंसं रिलॅक्स व्हायचं.
हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा, अच्छा. लास्टचा टूर कुठे आणि केला होता?
लास्टचा टूर मी महाबळेश्वरला गेलो होतो.
Okay, okay. तर तुम्हाला आमच्या माध्यमातून काही आपल्या जिंतूर सेलूवासियांना काही मेसेज वगैरे द्यायचा आहे का?
जिंतूर मतदारसंघातल्या माझ्या तमाम शेतकरी असेल, कष्टकरी, युवक, महिला, पुरुष यांना एवढंच सांगायचं की जिंतूर मतदारसंघ हा आम्ही गेल्या 23 वर्षापासून प्रत्येक गाव, तांडा, वस्ती, वाडी, घर, कुठली गल्ली कशी आहे याचा संपूर्ण अभ्यास माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या मागच्या 23 वर्षात झालेला आहे.
हं, हं.
फक्त मला एकच वाईट वाटते की अनेक मतदारसंघ मी बघितले, पश्चिम महाराष्ट्रातले असतील, कोकणामधले, खानदेशमधले, तर ते मतदारसंघ एवढे पुढे गेलेत, त्या ठिकाणचे रस्त्यांची कामं, त्या ठिकाणी सिंचनची व्यवस्था, त्या ठिकाणी MSEBची 24 तास लाईट त्यांना भेटते. लातूर जिल्ह्यामध्ये तर 80% जे काही पांदन रस्ते असतील ते पांदन रस्ते मुक्त केले त्या ठिकाणच्या आमदारांनी आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी. या ठिकाणी MIDC, textile park, असे अनेक विषय आपल्या मतदारसंघातले जे गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या मागण्या आहेत, हे प्रश्न अद्यापर्यंत याला कुठलंही उत्तर आणखी भेटलं नाही. आणि माझी प्रामाणिकपणे मनातून इच्छा आहे की जिंतूर मतदारसंघ हा एक मॉडेल आपल्या मतदारसंघातलं झालं पाहिजे. जसं आपण कोणी पण एखाद्या नेत्याबद्दल जसं मी आज नाव घेतलं की बा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे पुढे गेलेत, अनेक कोकणातले जिल्हे पुढे गेलेत, खानदेशमधले काही जिल्हे पुढे गेलेत, तर आपल्याही मतदारसंघाचं नाव कोणतरी घेतलं पाहिजे की बा जिंतूर मतदारसंघ हा अतिशय चांगल्या पद्धतीनं हा डेव्हलप झाला, तिथं विकास झाला, असं आपल्या मतदारसंघाचं, जिंतूर मतदारसंघाचं नाव इतर बाहेरच्या लोकांनी घेतलं पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि यावेळेस मात्र या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार याच्यात काही शंका नाही. आणि सरकार जर महाराष्ट्रात आपलं आलं तर नक्कीच या 5 वर्षामध्ये, पुढच्या 5 वर्षात जर मला काम करण्याची संधी जर जनतेने दिली तर हे काही बॅकलॉग आहे आपल्या विकासाचा, हा बॅकलॉग पुढच्या 5 वर्षाच्या काळात राहणार नाही, एवढं मला जनतेला आवर्जून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं.
तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्हाला जर संधी जर मिळाली तर परत आपण परत एकदा एका नवीन सिरीजसोबत भेटूयात आणि शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या हातून अशी समाजाची सेवा घडत राहो.
Thank you.